नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं I T I Shaikh sir या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आयटीआय प्रवेश प्रक्रिया दोन हजार पंचवीस आणि सव्वीस ची पहिली मेरिट यादी लागली, त्यानंतर दुसरी मेरिट यादी लागली. आता आतुरता आहे विद्यार्थ्यांना तिसरी मेरिट यादी कधी लागणार आहे, कारण की पहिल्या आणि दुसऱ्या मेरिट यादीमध्ये ज्यावेळेस विद्यार्थ्यांचा नंबर नाही लागला अशा सर्व विद्यार्थ्यांना आतुरता असते तिसरी प्रवेश फेरी कधी लागणार आहे. तर जाणून घेऊया आजच्या या डिटेल माहितीविषयी. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करूया. मित्रांनो, ज्यावेळेस आपण तिसऱ्या प्रवेश फेरीचा विचार करतो त्यावेळेस आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे की तिसऱ्या प्रवेश फेरीसाठी आता ऑप्शन सुद्धा बदलणं गरजेचं असतं. ज्या विद्यार्थ्यांना ऑप्शन बदलायचे नाही तर त्यांनी त्या ठिकाणी नाही बदललं तरी चालेल, पण ज्या विद्यार्थ्यांना त्यांच्या ऑप्शनमध्ये बदल करायचे असतील तर त्या ठिकाणी ते कधीपासून चालू करू शकतात याच्याविषयी थोडंसं आपण जाणून घेऊया. तर त्यासाठी या नोटिफिकेशन टॅबमध्ये आल्याच्या नंतर आपल्याला ॲडमिशन नोटिफिकेशन नंबर दोन हजार पंचवीसचा जो काही तेवीस सात दोन हजार पंचवीसचा लेटेस्ट टाइम टेबल आहे ते तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. टाइम टेबल डाउनलोड केल्याच्या नंतर काय अशा प्रकारचा टाइम टेबल तुमच्यासमोर येणार आहे. आता यामध्ये स्क्रोल डाऊन केल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये संपूर्ण माहिती दिसणार आहे, जसे की पहिली फेरी, दुसरी फेरी याचा टाइम टेबल तर आपण जाणून घेतलेलंच आहे. आता आपण जाणून घेऊया तिसरी प्रवेश फेरीबद्दल. आता या ठिकाणी बघा नाईन पॉईंट झिरोचा या ठिकाणी तिसरी प्रवेश फेरीबद्दल माहिती सांगण्यात आलेली आहे. तर बघा, तिसरी प्रवेश फेरीसाठी ऑनलाईन पद्धतीने व्यवसाय व संस्थानिहाय विकल्प व प्राधान्य सादर करणे, तसेच उमेदवाराने नव्याने विकल्प सादर न केल्यास उमेदवाराने पूर्वीच्या प्रवेश फेरीमध्ये सादर केलेले जुनेच विकल्प या प्रवेश फेरीमध्ये विचारात घेण्यात येते. म्हणजेच काय, आता ज्या विद्यार्थ्यांचा नंबर नाही लागला तर या ठिकाणी ते अठरा जुलै दोन हजार पंचवीस सकाळी नऊ वाजेपासून ते बावीस जुलै दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेस्तोवर तिसऱ्या प्रवेश फेरीसाठी आपले ऑप्शन फॉर्म या ठिकाणी भरू शकतात. जर कोणी या ठिकाणी ऑप्शन जर चेंज नाही केले तर त्यांचे जुनेच विकल्प म्हणजेच ऑप्शन फॉर्म तुमचे हे प्रवेश फेरीमध्ये विचारात घेण्यात येतील. असं गरज नाही की त्यांना ऑप्शन चेंज करायलाच पाहिजे किंवा चेंज नाही केलं तरी या ठिकाणी चालणार आहे. पण मित्रांनो, या ठिकाणी आता तुम्ही ऑप्शन चेंज करा, कारण की आता तुम्हाला सर्वात प्रथम एक काम करायचं आहे, व्हॅकन्सी रिपोर्ट डाउनलोड करायचं आहे. आता व्हॅकन्सी रिपोर्ट कशा पद्धतीने डाउनलोड करायचं याचा डिटेल व्हिडिओ आपण ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेला आहे आणि खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्ट भेटेल, त्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला तुम्हाला तो व्हॅकन्सी रिपोर्टचा पाहता येतील. व्हॅकन्सी रिपोर्ट डाउनलोड करा. डाउनलोड केल्याच्या नंतर ज्या कॉलेजमध्ये जितके जागा शिल्लक आहे त्या कॉलेजचे तुम्हाला आता या ठिकाणी ऑप्शन चॉईस करायचे आहेत, कारण की तुम्ही जे अगोदरचे ऑप्शन फॉर्म भरलेले त्या ऑप्शन फॉर्मनुसार जर त्या कॉलेजमध्ये ते जर ट्रेड जर भरला असेल तर तुम्हाला ते ऑप्शन फिल करून काही फायदा होणार नाही. जसं की इलेक्ट्रिशियन ट्रेड जर ऑलरेडीच पॅक झालेला आहे, त्या ठिकाणी जागेच उपलब्ध नाहीत, मग तुम्हाला इलेक्ट्रिशियन ऑप्शन ठेवून काही फायदा होणार नाही. म्हणून ज्यावेळेस तुम्ही व्हॅकन्सी रिपोर्ट डाउनलोड करता त्या ट्रेडचा तुम्हाला विचार करायचा आहे आणि किती जागे शिल्लक आहे ते तुम्हाला विचार करून या ठिकाणी तुमच्या ऑप्शनमध्ये बदल करायचा आहे. आता जुने ऑप्शन डिलीट करून नवीन कशा पद्धतीने भरायचं याचाही डिटेल व्हिडिओ आपण ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्याचीही लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. आयटीआय प्रवेश प्रक्रिया दोन हजार पंचवीस आणि सव्वीस साठी तिथून तुम्हाला पाहता येईल. वेकन्सी रिपोर्ट आपल्याला जवळ आलेली आहे. कोणते ट्रेड तुम्हाला या ठिकाणी करायचे हे माहीत झालेले आहे. त्यानुसार जुने ऑप्शन डिलीट करायचे आणि नवीन ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी देण्याची जे डेट आहे ते अठरा जुलै दोन हजार पंचवीस ते बावीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये तुम्ही तुमचे जुने ऑप्शन डिलीट करून नवीन ऑप्शन तुम्ही या ठिकाणी तिसऱ्या प्रवेश फेरीसाठी देऊ शकता. आता जी प्रत्यक्ष तिसरी प्रवेश फेरी लागणार आहे, तिसऱ्या प्रवेश फेरीसाठी संस्था व व्यवसाय निहाय निवड यादी संकेतस्थळावर प्रसिद्ध करणे व उमेदवारांना एस एम एस द्वारे कळविणे. आता हे जे संकेतस्थळावर प्रसिद्ध म्हणते मित्रांनो, तर हे ज्या कॉलेजसाठी राहणार आहे ते तुम्हाला या ठिकाणी पाहता येणार नाही. फक्त तुम्हाला या ठिकाणी उमेदवारांना एस एम एस द्वारे म्हणजे तुम्हाला फक्त एस एम एस येणार आहे. आता मागच्या काही दोन राऊंडमध्ये जे एक बेसिक पॉईंट लक्षात आलेला आहे विद्यार्थ्यांच्या कमेंटनुसार, तर काही विद्यार्थ्यांना एस एम एस जातात तर काही विद्यार्थ्यांना एस एम एस जात नाही. म्हणून तुमचा नंबर लागला किंवा नाही हे चेक करायचं असेल तर आपला एक अलॉटमेंट लेटर डाउनलोड करून घेणं तुम्हाला गरजेचं आहे. जर अलॉटमेंट लेटर डाउनलोड झालं तर तुम्हाला नंबर लागला अशा पद्धतीचं समजून जायचं. जर अलॉटमेंट लेटर डाउनलोड झालं नाही तर तुमचा नंबर नाही लागला अशा पद्धतीने तुम्हाला एक साधा आणि सिंपल समजता येणार आहे, कारण की नेटवर्क प्रॉब्लेममुळे विद्यार्थ्यांना एस एम एस सुद्धा आलेले नाहीत. आता जी तिसरी प्रवेश फेरी आहे जी की तुम्हाला विद्यार्थ्यांना एस एम एस द्वारे कळविणार आहे ती बघा सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेस्तोवर, सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेस्तोवर या ठिकाणी सांगते, पण दुपारून म्हणजेच काय बाराच्या नंतर तुम्हाला एस एम एस फी पाठवण्याचं काम सुरुवात झालेलं असतं. म्हणून जे एस एम एस येणार आहे ते सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेस्तोवर विद्यार्थ्यांना एस एम एस येऊन जातं. ज्या विद्यार्थ्यांचा नेटवर्क काही इश्यू असेल, काही प्रॉब्लेम असेल तर त्यांना रात्री दहा पर्यंतही तुम्हाला मेसेज या ठिकाणी मिळून जातात, त्यात काही प्रॉब्लेम नाही. पण सत्तावीस तारखेला तुम्ही एकच काम करायचं आहे, चार ते पाचच्या दरम्यान आपला एक अलॉटमेंट लेटर डाउनलोड करून घ्यायचा आहे. आता अलॉटमेंट लेटर कशा पद्धतीने डाउनलोड करायचं याचाही डिटेल व्हिडिओ आपण ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेला आहे. व्हिडिओ लिस्ट पाहून तुम्ही त्या अलॉटमेंट लेटर डाउनलोडचा व्हिडिओ पाहू शकता, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी कशा पद्धतीचं डाउनलोड करायचं हे तुम्हाला याची प्रोसेस समजून येईल. आता ज्या विद्यार्थ्यांचा नंबर तिसऱ्या प्रवेश फेरीमध्ये लागणार आहे अशा सर्व विद्यार्थ्यांनी अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस ते एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये जाऊन प्रत्यक्ष I T I मध्ये जाऊन तुम्हाला प्रवेश घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने पहिला आणि दुसरा राऊंड झाला त्याच पद्धतीने तिसऱ्या प्रवेश फेरीसाठी सुद्धा अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस सकाळी नऊ वाजेपासून ते एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेस्तोवर या ठिकाणी तुम्हाला वेळ देण्यात आलेली आहे. पण तिसऱ्या प्रवेश फेरीचा जर आपण या ठिकाणी नियम बघितला, नियम बघणं का गरजेचं आहे, कारण की विद्यार्थ्यांनी काय करतात की एक नंबर लागलेला आहे तो करायचा नसते किंवा दुसराच करायचा असते, अशा पद्धतीचे जे तुमचे प्रश्न आहेत ते तुम्हाला या ठिकाणी समजून जाईल. बघा, तिसऱ्या प्रवेश फेरीसाठी निवड झालेल्या संस्थेत उमेदवारांनी सर्व मूळ प्रमाणपत्राच्या पडताळणीसाठी उपस्थित राहून प्रवेशाची प्रत्यक्ष कारवाई करणे हे अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस ते एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत.
उमेदवाराने सादर केलेल्या पसंती क्रमांकाच्या पहिल्या पाच विकल्पापैकी, आता लक्षात घ्या मित्रांनो, हा या ठिकाणी नियम आहे. जर तुमचा तिसऱ्या राऊंडमध्ये पहिल्या पाच विकल्प म्हणजे म्हणजे प्रेफरन्स नंबर पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा अशा पद्धतीने जर या पाच विकल्पापैकी तुमचा जर नंबर लागला असेल तर अशा विद्यार्थ्यांना प्रवेश निश्चित करावा लागेल, म्हणजे त्या ठिकाणी कंपल्सरी करण्यात आलेला आहे. अशा उमेदवाराने प्रवेश निश्चित केला अथवा केला नाही तरी त्यास केंद्रीय प्रवेश प्रक्रियेच्या चौथ्या प्रवेश फेरीमध्ये सहभागी होता येणार नाही. जर तुमचा नंबर प्रिफरन्स नंबर पाच मध्ये जर लागला असेल, म्हणजेच पहिला, दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचवा या पाच ऑप्शन पैकी जर लागला असेल तर तुम्हाला प्रवेश घेणं हे कंपल्सरी करण्यात आलेले आहे. जर तुम्ही प्रवेश घेत नसाल तर चौथ्या प्रवेश फेरीमध्ये तुमचा नंबर लागणार नाही. मग तुम्ही कधी येऊ शकता? स्पॉट राऊंडसाठी. जर जागे शिल्लक राहिले तर त्या ठिकाणी विकल्प असते, तुम्हाला मिळू ट्रेड अवेलेबल असेल तर मिळणार, नाही तर नाही मिळणार. पण जो तिसऱ्या प्रवेश फेरीचा जो नियम आहे तो पहिल्या पाच विकल्पानुसार जर नंबर लागला तर तुम्हाला प्रवेश घेणं हे कंपल्सरी करण्यात आलेलं आहे. ज्या उमेदवारांना विकल्प क्रमांक सहा ते शंभर मधून जर जागा वाटप झाली असेल, म्हणजे सहा ते शंभर मधल्या या कुठल्याही प्रिफरन्स नंबरनुसार जर तुम्हाला जर ट्रेड लागला असेल तर तुम्ही या ठिकाणी प्रवेश घेऊ शकता किंवा तो प्रवेश टाळू शकता. जरी तुम्ही या ठिकाणी प्रवेश घेतला तर चौथ्या प्रवेश फेरीमध्ये तुमचा नंबर लागणार नाही. जर तुम्ही प्रवेश या ठिकाणी नाही घेतला तर तुमचा चौथ्या प्रवेश फेरीमध्ये ऑप्शन हे गृहीत धरले जातात. सहा ते शंभर मध्ये प्रिफरन्स नंबर तुमचा जर असेल तर, जर तुम्ही मात्र सहा ते शंभर मध्ये ऑप्शन असूनही तुम्ही जर या ठिकाणी प्रवेश घेतला तर तुम्हाला चौथ्या प्रवेश फेरी आणि स्पॉट राऊंड मध्ये तुम्हाला प्रवेश हा दिला जात नाही. ज्या उमेदवारांना विकल्प क्रमांक सहा ते शंभर मधून जागा वाटप झाली आहे त्यांची इच्छा असेल तर ते प्रवेश निश्चित करू शकतात, पण असे प्रवेश निश्चित केलेले उमेदवार केंद्रीय प्रवेश प्रक्रियेच्या चौथ्या प्रवेश फेरीमध्ये सहभागी होऊ शकत नाही. म्हणजेच काय, तुम्ही जर ऍडमिशन घेतलं तर तुम्हाला नेक्स्ट याच्यामध्ये प्रवेश या ठिकाणी मिळणार नाही, म्हणजे तुमचे ऑप्शन हे तुम्हाला प्रवेश फेरीमध्ये ग्राह्य धरल्या जाणार नाही, कारण की तुमचं ऍडमिशन हे झालेलं आहे. तर मित्रांनो, हे होतं प्रवेश प्रक्रिया जी तिसरी आहे तर तिचा संपूर्ण टाइम टेबल आणि प्रवेश प्रक्रिया थर्ड राऊंडसाठी जो काही नियम आहे तो नियम तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजून सांगण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. म्हणून हा जो काही टाइम टेबल आहे या टाइम टेबलनुसार तुम्हाला अपडेट राहायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याची संपूर्ण माहिती मिळेल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. अशाच प्रकारचे लेटेस्ट अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा आपलं YouTube channel I T I Shaikh sir.